सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्यातर्फे शासकीय कर्मचारी व निवृत्तीवेतनधारकांसाठी सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता माहे जुलैसोबत वेतन अदा करणे यासाठी शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा नियमित पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार जिल्हा परिषद, शासन अनुदानित शाळा, सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतन निवृत्तीवेतनासोबत अदा करावे असे नमूद करण्यात आलेले आहे. वेतन घेणारे कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता व काही कारणास्तव राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता अदा करणे शक्य असल्याने वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.